फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपला स्वागत आहे. आज आपण मिक्स दाळीचे वडे बनवणार आहोत. तर त्यात मूग, मठ आणि हरभऱ्याची डाळ, तर असे मस्त आपण 3 डाळींचे हे वडे बनवले. तुम्ही बघू शकता एकदम खळखळीत वाळले ना, तर ऊनही कडक पडायला लागले, तर वर्षभर टिकणारे आणि कमीत कमी 7 किलोच्या प्रमाणात म्हणजे वर्षभर साठवणीसाठी आपण हे वडे बनवले आहेत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर हे मिक्स दाळीचे वडे खायलाही छान लागतात आणि मस्त असे आपले वडे वर्षभर टिकण्यासाठी तयार झाले. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी मी 4 किलो ही मुगाची डाळ घेतलेली, घरची डाळ घेतलेली, म्हणजे जी सालीची होती ती डाळ, तर मी तिला पॉलिश करून आणली, पण तरी बरेचसे आपले तिच्यात साल राहिलेले थोडेफार राहत असतं, मग भिजले का ते निघून जातात. मग आता ही 4 किलो मुगाची डाळ घेतलेली मी आणि त्याच्यातच आपल्याला 1.5 किलो मठाची आणि 1.5 किलो मुगाची असं प्रमाण घेतलेलं आहे मी. आता ही या डाळी मी अगोदर साफ करून निवडून ठेवलेल्या होत्या, त्याच्याने मी त्या डायरेक्ट त्याच्यात ओतणार आहे. आता ही हरभऱ्याची पण डाळ आपण त्याच्यात ओतून घेऊ आणि नंतर ह्या डाळी आपल्याला चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहे व्यवस्थित अशा, आणि कमीत कमी आपल्याला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, जेवढं धुता येईल तेवढं, कारण डाळींना चिकटपणा जास्त असतो, मग लवकर त्या स्वच्छ होत नाही, तर थोडंसं मग पांढरट पाणी राहतंच त्यांचं. तर आता हे बघू शकता तुम्ही, मी 3-4 पाण्याने धुतल्यानंतरही त्याच्यात थोडंसं पाणी असं बुरकट कलरचं पाणी राहिलेलं आहे आणि साली पण राहिलेलं आहे. मग ही भिजल्यानंतरही परत आपण 1-2 पाण्याने आपण ती धुणार आहोत. तर आता ही भिजत टाकायची आपल्याला, कमीत कमी 3 तास तरी आपल्याला ही डाळ भिजत टाकायची. आता बऱ्याच बायका काय करता, वडे करायचे म्हटले का बऱ्याचशांना माहीत नसतं किती वेळ डाळ भिजवायची, काय रात्रभर भिजवता. तर रात्रभर न भिजवता फक्त आपल्याला 3च तास भिजवायची, कारण नंतर मग काय होतं ते वडे आंबूस लागायला लागतात जर तुम्ही रात्रभर भिजवली तर. मग आता ह्या पायलीच्या एक म्हणजे 7 किलोच्या आपल्याला वड्यांना पाव किलो लसूण मी सोलून घेतलेला आहे, 50 ग्रॅम ओवा घेतला आहे, 50 ग्रॅम जिरे घेतले आणि कोथिंबीर घेतलेली निवडलेली गावरानी कोथिंबीर तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकता. आता ही डाळ धुतल्यानंतर भिजल्यानंतर मी चांगली धुतलेली ती स्वच्छ 3 ते 4 पाण्याने आणि गाळणीमध्ये आपण उपसून घेतलेली आणि ती निथरून घेतलेली, त्याच्यातलं पाणी निघून जाण्यासाठी. ते एकदम कोरडी खट अशी तयार झालेली बघू शकता तुम्ही, हाताला अजिबात चिटकत नाही, म्हणजे एकदम अशी मोकळी डाळ तयार झाली, त्याच्यात पाण्याचं प्रमाण नाही आहे. मग याच्यातच आपल्याला हे सगळं साहित्य लसूण, जिरे, ओवा आणि कोथिंबीर अशी टाकून घ्यायची. आता ज्यांच्याकडे दळायला साहित्य नाही आहे तर मग तुम्ही मिक्सरमध्ये पण हे थोडं थोडं दळू शकता, पण त्याच्यात पाण्याचं प्रमाण न घालता दळा. आता माझ्याकडे गिरणी आहे वड्याची डाळ दळायची, मग याच्यातच आपण हे सगळं डाळ दळून घेणार आहोत. आता हे पाणी न घालता आपल्याला ही डाळ अशीच दळून घ्यायची गिरणीमध्ये कोरडी खट.
कारण तुम्ही जर ते पाणी टाकून दळले तर मग तुमचे वडे असे करताना सांडगे जे बनवता तुम्ही वडे तर ते चपटे तयार होतात. तर मग त्याच्यासाठी आपल्याला ही कोरडी कोरडीच दळायची, पाणी न घालता. वाटतंच फक्त दळून झाल्यानंतर तुम्ही थोडंसं असं कपभर पाणी डाळ चिटकलेली निघण्यासाठी तुम्ही टाकू शकता लास्टला, पण सुरुवातीला पाणी न घालता आपल्याला ही डाळ दळायची. आता बघू शकता डाळ दळून झालेली, एकदम छान अशी दळून झालेली ही डाळ. मग याच्यातच आपल्याला जवळजवळ 50 ग्रॅम मीठ टाकायचं आहे. या पाव किलो 7 किलोच्या डाळीला आपल्याला 50 ग्रॅम मीठ आणि 50 ग्रॅम लाल तिखट घेतलेले. आता हे लाल तिखटला रंग चांगला आहे माझ्या, मग त्या हिशोबाने घेतलेले नाही. एक चमच्याभर आपल्याला पोह्यांचे चमच्याभर हिंग टाकायचं आहे त्याच्यात. आणि हे साहित्य सगळं आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हिंग यासाठी टाकायचं आहे का ज्यावेळेस आपण वडे बनवतो तर ते बाधायला नको म्हणून आपण ॲसिडिटी गॅसचा प्रॉब्लेम होतो, तर मग हिंग आपल्याला टाकणं गरजेचं आहे. आणि हिंगामुळे ना आपल्या वड्यांची चवही छान येते. आता हे पूर्ण आपल्याला चांगलं हलवून पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. मग आता हे मिक्स झालेलं आहे, तुम्ही बघू शकता एकदम छान असं मिक्स झालेलं आहे. मी असं पत्र्यावर प्लास्टिकचा कागद धुवून आणि आथरून घेतलेला आहे. मग आता याच्यावर आपल्याला हे वडे झारून घ्यायचे आहेत. असं एक झाऱ्या बाजारात भेटतात वडे झारायचे, बरेच जण असे हाताने तोडून पण टाकता, पण मग जास्त प्रमाणात असल्यामुळे एवढा वेळ नसतो, म्हणून मी हे असे पद्धतीने झाऱ्याने झारून घेते. तर बघू शकता तुम्ही इतके छान असे मस्त वडे तयार होतात. आणि सारखा असं ते वडे झारताना असा हात लांब करून झारायचे, म्हणजे ते असे लांबसर तुमचे वडे तयार होतात. नाही तर मग तुम्ही तिथं तिथं जागेच्या जागीच हात फिरवला तर ते असे बारीक भुगा होतो त्या वड्यांचा आणि व्यवस्थित असे वडे तयार होते. तर शक्यतो लांब हात करा पसरवताना, म्हणजे तुमचे वडे असे छान असे शेवेसारखे असे लांब लांब पडतील. मग एवढे असे मस्त वडे तयार होतात. बघू शकता इतके छान असे वडे आपले झारून होत आहे. मग हे 2 दिवस चांगले कडकडीत उन्हात आपल्याला वाळवायचे. आता हा दुसरा दिवस आहे, मी हे वडे उन्हात वाळत घातलेले कागदावरच. मग दुसऱ्या दिवशी आपल्याला चांगले कडकडीत वाळून घ्यायचे हे वडे. तर मस्त असे हे वडे आपले तयार झाले, मिक्स दाळीचे वडे. तर बघू शकता एकदम वाळल्यानंतर 2 ते 3 दिवस वाळल्यानंतर आपले खळखळीत असे वाळलेले हे वडे तयार झाले. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि ज्यांना वड्यांची ऑर्डर करायची असेल तर त्यांना डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर दिलेला आहे, तर ते त्याच्यावर ऑर्डर करू शकता. तर भेटू मग पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.